ते काय बोलले, कोणत्या जिल्ह्यात अशी घटना होत नाही, राज्यात वेगवेगळ्या जिल्ह्यात अशा घटना होतात, किडनॅपिंग होती, मर्डर होतो, त्याच्यानंतर देशभरामध्ये असं होतं. मग फक्त अशी स्टाईल आहे त्यांची, अशी हे जे चष्मा आहे ना खालून असा वर ढकललाय आणि मग इथंच घडलं म्हणून काय घडलं. धनुभाऊ, तुमच्या आकाचे किती प्रताप आमच्याकडे आले, आता कागद सुद्धा पुराणात माझ्याकडे स्पेशल फाईल म्हणून ठेवतो, तर माझ्याकडे फायलीवर फायली, फायलीवर फायली, फायलीवर फायली इतक्या पडायला लागल्या. सिरसाळासारख्या गावात, अहो पंडितांना तुमचे वडील देवा समान होते हो, त्यांचं नाव दिलं तुम्ही एका मार्केट कमिटीच्या याला, 3 वर्ष झालं बांधून आहे चकाचक, तरी तुम्ही त्याचं उद्घाटन करू शकत नाही शॉपिंग कॉम्प्लेक्सचं सिरसाळ्याच्या. का? तर ते अख्खच गायरानात बांधले तुम्ही. 8 हेक्टर तुम्हाला जमीन दिली हे मंत्रालयाच्या समोर, असं एवढं मोठं कसं झाकण हो. आणि 1400 एकर जमिनीपैकी जवळजवळ 1000 एकर गायरानाचे तुम्हीच आणि तुमच्या बगलबच्च्याने ढापायचे मानल्यावर कसं जमन
Suresh Dhas जी, मला असं वाटतं की तुम्ही जास्त कामाला लागलेले आहात या सगळ्या प्रकरणामध्ये. म्हणजे पोलीस नंतर कामाला लागले, Suresh Dhas हे सगळ्यात आधी कामाला लागले या सगळ्या प्रकरणामध्ये. इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की आज dhananjay munde मुंबईत आले, पहिल्यांदाच मुंबईत आले, त्यांनी त्यांच्या डिपार्टमेंटचा चार्ज वगैरे घेतला आणि त्याच्यानंतर ते असं म्हणाले की त्यांना पालकमंत्रीपद मिळू नये यासाठी म्हणून बीड जिल्ह्यामध्ये हे सगळं राजकारण सुरू आहे आणि त्यांना संपवण्याचा घाट घातला जातोय.
म्हणताय.
तुमची प्रतिक्रिया काय याच्याबद्दल?
<clears throat> dhananjay munde साहेब अजून 54,000 फुटावर आपलं विमान असतं ना, ह्याच आपण विमानात बसतो ना कधी मध्ये, आम्ही बी बसतो, 10-12 फेऱ्या आमदारांना आम्हाला फ्री असतात. मायबाप विधानमंडळाचे सदस्य झालो म्हणून राज्यात 10-12 फ्री, देशामध्ये 2दा फिरलो तर फ्री असतो. तर ते हॅलो म्हणजे विमान जे आहे ते 54,000 फुटावर आहे, 50,000 फुटावर आहे, ते माहिती सांगत आहेत ना पायलट.
हा.
तसं मला वाटतं dhananjay munde साहेबांचं विमान हे 54,000 फुटापेक्षा 1,08,000 फुटावरती गेलेलं आहे. माझे अजून त्यांना विनंती आहे, धनुभाऊ तुम्ही असे नव्हते हो, आता तुमचं जे झालेलं आहे उद्योग, कुठं पालकमंत्री पद आणि काय, कोण पालकमंत्री झाला, तुम्ही पालकमंत्री झाले काय आणि आणखी कोणी झाले काय, काय फरक पडणार आहे? तुम्ही जे पालकमंत्री पद भाड्याने दिलं त्याच्यामुळे तर हे उद्योग झालेत ना साहेब. मागच्या 5 वर्षातले फक्त मधला काही कालावधी जोपर्यंत 3 जुलै 2022 ला सरकार आलं आणि त्याच्यानंतर अजितदादांची जी इन्व्हॉल्वमेंट झाली, एवढ्या मधल्या कालावधीतला सावे साहेबांचा काळ सोडता मागचे 5 वर्ष तुम्ही पालकमंत्री पदी आहात. पालकमंत्रीपद तुम्ही भाड्याने दिलं हे आका ह्यांच्याकड. या आकांनी काय काय उद्योग केले तुम्हाला माहिती आहेत का? आणि तुम्हाला बहुतेक सगळेच माहिती आहेत, पण तुम्ही दिसत असून आंधळ झालात. अजूनही बी तुम्हाला कळाना, तुमच्यातला अंगातला उन्माद, तुमच्यातला अजूनही गर्व जो आहे तो गर्व खाली आला नाही. साहेब, गर्वाचं घर खाली झालेलं आहे. जरा तुमचं विमान थोडस खाली उतरा, खुद के इसमें जरा झाके देखो, म्हणजे तुम्हाला कळन तुम्ही अजून कोणत्या ह्याच्यात बोलतायत. गोपीनाथ गडावरचे तुमचं जे स्टेटमेंट आहे, माझी विनंती आहे तुम्हाला मुंबई तकला, गोपीनाथ गडावरती मुंडे साहेबांच्या जो जन्मदिनाचा कार्यक्रम असतो, जयंतीचा कार्यक्रम असतो, जयंतीच्या कार्यक्रमाच्या नंतर dhananjay munde साहेब जे बोललेले आहेत ते जरा एकदा लाईव्ह दाखवता का पुन्हा एकदा महाराष्ट्राला? नसलं तर जरा शोधून उद्याच्याला दाखवा. त्यांच्यातली ती भाषा, त्यांच्यातले जे वाक्य, ते कोणत्या उन्मादामध्ये बोलतायत का मस्तीमध्ये बोलतायत त्यांचं त्यांनीच बघावं. ते जे बोलतायत त्याचा अर्थ ते काय बोललेत, कोणत्या जिल्ह्यात अशी घटना होत नाही. राज्यात वेगवेगळ्या जिल्ह्यात अशा घटना होतात, किडनॅपिंग होती, मर्डर होतो, त्याच्यानंतर देशभरामध्ये असं होतं. मग फक्त अशी स्टाईल आहे त्यांची, अशी हे जे चष्मा आहे ना खालून असा वर ढकललाय आणि मग इथंच घडलं म्हणून काय घडलं. धनुभाऊ, तुमच्या आकाचे किती प्रताप आमच्याकडे आले, आता कागद सुद्धा पुराणात माझ्याकडे स्पेशल फाईल म्हणून ठेवतो, तर माझ्याकडे फायलीवर फायली, फायलीवर फायली, फायलीवर फायली इतक्या पडायला लागल्या. सिरसाळासारख्या गावात, अहो पंडितांना तुमचे वडील देवा समान होते हो, त्यांचं नाव दिलं तुम्ही एका मार्केट कमिटीच्या याला, 3 वर्ष झालं बांधून आहे चकाचक, तरी तुम्ही त्याचं उद्घाटन करू शकत नाही शॉपिंग कॉम्प्लेक्सचं सिरसाळ्याच्या. का? तर ते अख्खच गायरानात बांधले तुम्ही. 8 हेक्टर तुम्हाला जमीन दिली हे मंत्रालयाच्या समोर, असं एवढं मोठं कसं झाकण हो. आणि 1400 एकर जमिनीपैकी जवळजवळ 1000 एकर गायरानाचे तुम्हीच आणि तुमच्या बगलबच्च्याने ढापायचे म्हणल्यावर कसं जमन? बरं आता चला, हे तुम्ही म्हणताय ना सगळ्या जिल्ह्यात होतं राज्यात, ते जे उन्मादात बोललेले आहेत 54,000 का 1,08,000, 1,08,000 स्क्वेअर फुटावर नाही, ते एखाद्या वेळेस ते डायरेक्ट वर जातं, मोदी साहेबांनी सोडलेलं तेच वर जात असेल. पण तुमचं जे 54 पेक्षा 60,000 स्क्वेअर फुटावर जे विमान गेलंय धनुभाऊ, तुमच्या पाया पडतो, ते जरा खाली आणा, थोडं शांत व्हा.
तुम्ही कसं वागताय, काय वागताय, तुमचे माणसं कसे वागते, तुमचे हे जे आका आहेत, आकांनी काय काय केलंय, आता 28 तारखेला सांगू आम्ही. आज एकच फक्त सिरसाळा गावचं उदाहरण दाखवतो.
सुरेश धसजी, सुरेश.
अहो हा.